नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ॲग्रिकॉस कुशाल सोनवणे. सगळ्यात महत्त्वाचं आपलं कृषी तज्ञ शेती सल्लागार यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतोय. भाजीपाला पीक असेल, कांदा पीक असेल, टरबूज असेल, सगळ्या पिकांमध्ये आपलं मार्गदर्शन आहे आणि किट पण अवेलेबल आहे. जर किट मागवायचं असेल तर खाली दिलेली ऑफिसची नंबर आहे, त्यांना संपर्क करा. आज आलेलो आहे आपण नाशिक जिल्ह्यातील चांदवड तालुक्यामध्ये रायपूर गावात आलेलो आहे. आता भाऊंची ओळख करू घेऊ. भाऊ नमस्कार, आपलं नाव आणि आपण जॉब कुठं करताय सध्या?
नमस्कार. विकास नामदेव गुंजाळ, ॲक्सिस बँकेमध्ये ब्रांचला.
ॲक्सिस बँकेमध्ये चांदवडच्या ब्रांचला आहे तुम्ही.
हो,
शेतीसोबत जो काही तुमचा आत्ता बघितला, आपण जॉब पण करताय आणि शेती पण करताय. शेतीला जोडधंदा पाहिजे, बरोबर आहे.
बरोबर.
आता या हेतूने आपण कलिंगड पिकाची लागवड केली, इथून मागं पण करत होतात, इथून मागं पण भाजीपाला पीक केलेलं आहे, बरोबर आहे.
बरोबर आहे.
तुम्ही कुठून म्हणजे किती दिवस झाले, किती दिवसापासून मार्गदर्शन घेऊ राहिले?
साधारण प्लॉट लागवडीपासून आम्ही मार्गदर्शन घेतलेले, ऑफिसला येऊन तुमच्याशी संपर्क केला. त्याच्यानंतर तुम्ही जे किट दिले होते त्या किटचा वापर करतोय आणि बाकी तुमच्या मार्गदर्शनाने चालू आहे इथून मागे सगळं.
बरोबर. आता मला एक सांगा, कलिंगड पीक पहिल्यांदा लावलं, काही असं वाटलं का, जाणवलं तुम्हाला का आपण पहिल्यांदा पीक करतोय आणि याच्यात काय होईल, आपल्याला यश मिळेल का अपयश मिळेल, असं काही पहिल्यांदा जाणवलं?
पहिल्यांदा लावलेले. नाही नाही, काही डोक्यात शंकाच नाही ना.
किट फॉलो केल्यानंतर पहिल्या दिवसापासून ते आजपर्यंत रिझल्ट,
100% रिझल्ट एकदम जबरदस्त.
हे किट फॉलो करण्याच्या आधी तुम्ही मेथी पिकासाठी आपलं फॉलो केलं होतं, बरोबर आहे?
बरोबर. मी पंखा आणि युमिक वापरलं होतं, आपलं S98 वापरलं होतं.
पंख नियमित, बरोबर. रिझल्ट काय जाणवले तुम्हाला?
जबरदस्त रिझल्ट होते. मेथी पिकामध्ये पण साधारण आम्ही 30 किलोच्या कट्ट्याला 22 ते 23 क्विंटल पर्यंत आम्ही उत्पन्न घेतलं होतं.
उत्पन्न घेतलं होतं. सगळ्यात महत्त्वाचं, कालावधी किती मिळाला तुम्हाला, किती कालावधीत निघाली?
25 ते 26 दिवसामध्ये मेथी पीक निघून गेलं होतं आरामशीर.
आरामशीर. आणि मित्रांनो, जर वातावरण क्लायमेट जर आपल्याला मिळालं चांगलं, 18 ते 20 दिवसामध्ये देखील आपण ते प्लॉट काढलेले आणि ते बी अतिशय उत्तमरित्या काढलेले. आता हे सगळ्या चाटा वाटणार नाही, जी काही रिअल स्थिती जी शेतकरी आपल्याला सांगतात ते आपण व्हिडिओत पण सांगतो आणि सगळ्यात महत्त्वाचं चॅनलच्या मार्फत तुम्हाला कळावं त्याकरता आपण सांगत असतो. आता आपण कलिंगड पिकात आहे, हा आहे मॅक्स व्हरायटी आहे. ही व्हरायटी लागवड होऊन आता 15 डिसेंबरची लागवड आहे, आता 1.5 महिना झालेला आहे, बरोबर आहे.
बरोबर
लागवडीपासून मार्गदर्शन करत असताना जे काही H98 असेल, पंख असेल, किट आहे आपलं पूर्णपणे, बरोबर आहे.
बरोबर.
त्याच्यानंतर सॅमिग्रो असेल किंवा शक्ती पॉवर, टोमॅटो स्पेशल, कळी सेटिंगसाठी मॅजिक पॉवर, त्याच्यानंतर नाना तऱ्हेचे आपले प्रॉडक्ट, त्याच्यामध्ये प्रत्येक प्रॉडक्टचे रिझल्ट असे डोळ्याने दिसले का?
100% रिझल्ट दिसले.
जे मी चमत्कारला आपला नमस्कार हा जो काही उल्लेख करतोय हा 100% मिळाला.
100% मान्यच करावं लागेल, कुठलीच शंका नाही.
आणि मला एक सांगा, आता जो काही खर्च झालाय हा खर्च मापात झालाय का वाढवा झालाय?
नाही, मापात झाले, फार काही विशेष खर्च नाही झाले.
एकदम कमीच असेल माझ्या मताने.
हो हो
आणि माझा एक अंदाज आहे, साधारण एकरी तरी आपण 20-22 हजार पर्यंत आता खर्च करत आणला केलाय औषधांसाठी.
हो, आतापर्यंत. बरोबर
आणि तोच आपण बाकीच्या शेतकऱ्यांचे फीडबॅक घेतो. मी माझ्याकडे तिथं ऑफिसला शेतकरी येतात, त्यांच्या फीडबॅकमध्ये मला एकच कळतं की एकरी साधारण 50-50 हजार रुपये कलिंगड पिकामध्ये खर्च करणारे शेतकरी आहे.
बरोबर.
त्यांना माझी एकच विनंती राहील की तुम्ही एकदा एक वर्ष करून बघा. एक वेळेस पैसे घालायला कोण नाही म्हणत नाही, कारण की आपण असे बी एखाद्या ठिकाणी पैसे घालवणारे, दुसऱ्या ठिकाणी घालवणारे. एक वेळेस तुम्ही प्रयत्न करा, करून बघा. केल्यानंतर तुम्हाला काय रिपोर्ट येतो ना, तुम्ही 10 शेतकऱ्यांना सांगशाल. काय वाटतं तुम्ही आज छातीला, मी जे छातीला हात लावतोय सांगतोय 100% रिपोर्ट आहे.
बरोबर, 100%.
आज तुम्ही स्वतःच्या छातीला हात लावून दुसऱ्या शेतकऱ्याला सांगू शकता का?
100% रिझल्ट आहे, काहीच अडचण नाही. किट वापरायलाच पाहिजे.
काहीच वापरायला पाहिजे.
बरोबर.
आज आपण ह्या कलिंगड पिकावर आल्यानंतर 1.5 महिन्यामध्ये आता साधारण एका झाडाला किती फळ सेट झाले?
6 ते 7 फळ सेट झालेले.
6 ते 7 फळं सेट झाले. आपल्याला एवढं न करता आपल्याला फक्त 2 ते 3 फळं सेट करायचे.
बरोबर.
आणि 6 ते 7 फळं साधारण आता किती किलोचे झालेले?
साधारण 500 ग्रॅमच्या वरतीच फळ झालेले आपलं.
500 ग्रामच्या वरती अशी साईज झाली मित्रांनो, बघू शकता तुम्ही. इथं पण आहे. आता ही साधारण 250-300 ग्रामची आहे. इथं जर बघितलं इथं 250-300, तिकडं 500-600 ग्रामचं फळ आहे. इथं बघितलं तर इथं पण साधारण 500 ग्रामचं फळ आहे. आता जागोजागी भरपूर म्हणजे असं इथं इथं जागेवर खूप सेटिंग झालेली आहे, आमाप सेटिंग झालेली आहे. पूर्ण प्लॉट दाखवा, एकसारखा प्लॉट आहे, कुठंच खालीवर नाहीये. पूर्णपणे जर बघितलं आपण तर लागवडीपासून मार्गदर्शन केलेलं आहे. H98 चे रिझल्ट कसे?
चांगले रिझल्ट, एकदम सुपर रिझल्ट आहे.
तिसऱ्या दिवशी पांढरी मुळी दिसती, पंखाचे रिपोर्ट कसे?
हो, 100%. चांगले, एकदम सुपर रिझल्ट आहे.
जागेवर पंजे फेकत चालतं पुढं पुढं, आणि एक एक हितीचं अंतर एका रात्रीत वाढतं झाडामध्ये.
हो हो हो. बरोबर.
तेच आपण फुटव्यांच्या बाबतीत घेतलं तर डोळे झाकून फुटवे निघतात त्याने.
हो हो, 100%.
म्हणजे एकूण एक प्रॉडक्ट तुमच्या खात्रीनुसार 100% रिझल्ट देतो.
100% रिझल्ट दिले, काहीच अडचण नाही.
तेच आपण तुम्हाला कांदा पिकासाठी रोबोकिंगचा डेमो टाकला होता, काय रिझल्ट आले?
बरोबर. रोबोकिंगचे पण रिझल्ट एकदम सुपर आहे, कारण 2-2 पानांवर कांदे होते त्यावेळेस आम्ही मारलं होतं. आता भाजीवर कांदे आलेले साधारण 10 दिवसामध्ये, 10 ते 12 दिवसात.
किती दिवसात? 10 दिवसात. मित्रांनो, एकूण एक प्रॉडक्टची क्वालिटी, गॅरंटी आणि हमी आपण देत असतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं कृषी तज्ञ शेती सल्लागारची हेच फोकस आहे का कमी खर्चात जास्तीत जास्त शेतकऱ्याला उत्पन्न निघावं आणि सगळ्यात महत्त्वाचं निरोगी उत्पन्न निघावं आणि ऑर्गॅनिक निघावं. सांगा तुम्ही ह्या प्लॉटला आतापर्यंत किती केमिकल वापरलेलं आहे?
काहीच नाही, केमिकलच नाही वापरलेले आपण.
क्वचित काहीतरी माझ्या 10-1%.
हा, लिक्विड सोडले तर बाकी कुठलेच केमिकल नाही वापरले.
केमिकल नाही वापरलेले.
नाही.
फक्त क्वचित कीटकनाशकांमध्ये आपण 2 ते 3 हात गेले असतील क्वचित ते पण.
बरोबर ते. हो,
आणि मित्रांनो, सेटिंग पिरियडमध्ये भरपूर शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की आमची सेटिंग होत नाही, मधमाशीची खूप गरज आहे. एकही पर्सेंट मधमाशीची गरज नाही जर तुम्ही किट फॉलो केलं तर.
गरजच नाही ना सर.
कारण की आपली जी काही मॅजिक पॉवर आहे, जे काही आपले ॲप्लिकेशन आहे, हेच कार्यक्रम असा करता झाडाचा का कोणत्याही प्रकारे फळ सेटिंगसाठी काहीच गरज पडत नाही, उलटा कळ्या कट करावं लागत त्या.
बरोबर.
तेच टोमॅटो पिका बाबतीत आहे, खूप सेटिंग होती, फक्त फुगवायची जबाबदारी आपल्याकडे पाहिजे. फुगवायचे प्रॉडक्ट जर तुमच्याकडे असले, समजा फुगवायचं आपण पणच देतो स्वतः, त्याच्या किटमध्येच राहतं, ती पूर्ण खात्री आपण देतो, पूर्ण फुगवणची गॅरंटी घेतो, त्यावरच आपण एवढी सेटिंग करतो. बरोबर आहे मित्रांनो.
बरोबर.
योग्य मार्गदर्शन, योग्य सल्ला, त्याचा हा फायदा आहे. योग्य नियोजन घेतलं तर 100% तुम्हाला काय वाटतं, एकरामध्ये मी 30-35 टन बोललो, निघाल का?
100% कुठलीच अडचण नाही,
अशीच जर सेटिंग राहील तर 100% उत्पन्न निघून जाईल.
निघू शकतो.
आणि मित्रांनो, खात्री नाही, गॅरंटी नाही, विश्वास आहे. हा विश्वास आपण प्रत्येक शेतकऱ्याचा जिंकतोय आणि मार्केटमध्ये आज आपलं नाव आहे, त्याचं कारणच फक्त विश्वास आहे. बघा, योग्य वाटलं तर नक्की मार्गदर्शन घ्या. आता तुम्हाला चालता चालता एक स्प्रे सांगून जातो सगळ्यात महत्त्वाचा. आता बघितलं आपण तर हे साईज झालेली आहे साधारण तुमची 500 ग्रामची. आता साईजसाठी काय करावं सर? आता भरपूर शेतकऱ्यांच्या हार्वेस्टिंगला प्लॉट आहे, काहींचा वेल्डिंगचा प्रॉब्लेम येतो. जिथं वेल्डिंगचा प्रॉब्लेम येत असेल, याला सुकत असतील, तिथं तुम्हाला कॉपर वापरायचं आहे साधारण 2 किलो, पण त्याआधी तुम्हाला फॉस्फरिक ॲसिड सोडून घ्यायचं आहे 3 किलो एकरी किंवा 1.5 किलो एकरी. सोडल्यानंतर 2 दिवसाच्या गॅपने तुम्हाला कॉपर सोडायचं आहे 2 किलो. मित्रांनो, हे ॲप्लिकेशन झाल्यावर निम्म्या निम्मा तुम्हाला 100% रिझल्ट मिळेल. त्याचनंतर जर बघितलं तर फुगवणसाठी काय करावं, त्यास आता फुगवणच्या पिरियडमध्ये सगळ्यात महत्त्वाचं 0946 ही जी काही सगळ्यात महत्त्वाचं महाफीडची पण ग्रेड येते, त्यानंतर महिंद्राची येते, त्यानंतर बघितलं आपण आदासकाची भरपूर कंपन्यांची 0946 येते. तर 0946 सोडा मित्रांनो, साधारण एकरी तुम्हाला 2.5 किलो सोडायचं आहे. त्यानंतर ते ॲप्लिकेशन 0050 करायचं आहे 5 किलो. त्यानंतर तुम्हाला 60-20 करायचं आहे 3 किलो. आणि मित्रांनो अशाच पद्धतीने तुम्हाला कंटिन्यू पद्धतीने 60-20, 052 34, 0946 आणि 4847 हे ॲप्लिकेशन करायचे. जबरदस्त प्लॉटमध्ये तुम्हाला फुगवण भेटेल, फुगवणीचं कुठलीही अडचण येणार नाही. आणि सेटिंगसाठी ॲप्लिकेशन करायचं असेल तर मॅजिक पॉवर साधारण 1 किलो, 700 1 किलो, पंख 500 मिली H98 1 kilo आणि त्यामध्ये तुम्हाला 13-40-13 घ्यायचं आहे 3 किलो. असं ॲप्लिकेशन केल्यानंतर जबरदस्त प्लॉटवर सेटिंग होईल. मित्रांनो डोळ्यांनी बघण्यासारखे रिझल्ट राहतील, फक्त एकदा ट्राय करा. आम्ही सगळ्यात महत्त्वाचं तुमचा विश्वास जिंकतोय आणि विश्वास जिंकायचा असेल तर तुम्हाला पहिल्यांदा चमत्काराला नमस्कार घेण्यासाठी आमच्याकडं प्लॉट द्यावा लागेल. त्या प्लॉट द्यायचा असेल तर खाली दिले ऑफिसचे नंबर आहे, त्यांना संपर्क करा आणि सगळ्यात महत्त्वाचा प्लॉट रजिस्टर करून घ्या. धन्यवाद.